नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत हलवा फिश फ्राय. खूप भारी लागते, खूप टेस्टी लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. मी इथे हलवा फिश घेतलेला आहे, छान स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये त्याचे डोके पण आहेत आणि त्याच्याबरोबर गाबोळी होती म्हणजे ती पण आहे थोडी छोटी छोटी, आणि त्याचबरोबर वरतून टाकलेली 4 मांदेलीची पिसं आहेत, त्याच्यामुळे ती घेतलेली आहेत. सगळं स्वच्छ धुवून वगैरे साफ करून घेतलेलं आहे. आता याला आपण मॅरिनेट करून ठेवूया 15 ते 20 मिनिटांसाठी, किंवा त्याच्यापेक्षा जास्त टाईम असेल तर तेवढंही जास्त टाईम आपण लावून ठेवू शकतो. पहिले तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, हळद टाकायची आहे, त्याचबरोबर लाल तिखट टाकायचं आहे. बेसिक मॅरिनेशनसाठी असतात मसाले हळद, लाल तिखट आणि मीठ, प्लस कोकमचा आगळ लावा. त्याच्याऐवजी जर तुम्हाला लिंबू वगैरे वापरत असेल तर ते लावलात किंवा चिंच लावलात तरी चालेल, पण आमच्याकडे तरी जास्त करून किंवा कोकणात जर तुम्ही म्हणालात ना तर जास्त कोण कोकमाचा आगळ हेच जास्त लावलं जातं, त्याच्यामुळे मी तेच वापरते. आता इथे मस्त सगळं मसाले मॅरिनेट करून घेऊया आपण. आगूळ वगैरे घेतलेला आहे छान असं, आणि आता हे व्यवस्थित सगळ्या मच्छीला मॅरिनेट करायचं आहे. आता हे डोकी जे आहेत ना मी फ्राय करणार आहे, सॉरी फ्राय नाही, रश्श्यामध्ये वापरणार आहे, त्याच्यामुळे पण त्यालाही सगळं लावून घेणार आहोत, कारण का जेणेकरून त्यालाही व्यवस्थित मॅरिनेट होऊ, मसाले सगळे लागले जावो अशा पद्धतीने. सगळ्याला बघा आता लावून झाल्याच्या नंतर ना आता ते साईडला ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटांसाठी. आता 20 मिनिटांनंतर जवळपास मी इथे घेतलेला आहे एका प्लेटमध्ये तांदळाचं पीठ आणि बारीकवाला जो रवा असतो ना तो घेतलेला आहे वरती कोटिंगसाठी. त्याच्यामध्ये आपण डीप करून मस्त असं फ्राय करायचं आहे, छान त्याला कोटिंग येते वरती. मग त्याच्यामध्येही थोडंसं आपण हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तुम्ही पाहिजे तर फक्त पिठामध्ये, तांदळाच्या पिठामध्येही फ्राय करू शकता किंवा फक्त रव्यामध्येही करू शकता. मी दोन्ही वापरते, जेणेकरून छान क्रिस्पीनेस येतो त्याला मग मच्छीला आपल्या. आता हे सगळे मसाले जर टाकायचे का असतात पिठामध्ये, तर त्याच्याकडून जेणेकरून ना जी कोटिंग येते ना तीही कुठेही फिकी फिकी लागू नये, त्यालाही मस्त असं मसाल्यांचा वगैरे छान टेस्ट यावी त्यासाठी. आता ते झाल्याच्या नंतर आपण सगळं कोटिंग व्यवस्थित पीठ वगैरे ना मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि एक एक मच्छीचे पीस जे असतात ना आपण छान त्याच्यामध्ये डीप करायचे आहे पिठामध्ये आणि रव्यामध्ये, आणि त्याच्यानंतर आपण इथे तेलामध्ये सोडायचे आहेत. झाकण ठेवून त्याला आपण छान शिजवून घेऊया. एका साईडने 5 ते 1 मिनटं आपण ठेवायचं, हाय फ्लेमवर ठेवा किंवा लो टू मीडियम फ्लेमवर ठेवला तरीही चालेल, फक्त ते जळू द्यायची नाही, त्याच्यामुळे ते लगेच व्यवस्थित आपण लक्ष द्यायचं. त्याच्यानंतर 1 2 ते 3 मिनटं किंवा 5 मिनटानंतर आपण ना गॅसची फ्लेम लो करायची आणि त्याच्यानंतर झाकण काढून आपण इथे पलटून घेऊया. सगळे सगळे मासे पलटून झाल्याच्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा आपण त्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे.
आलटून पलटून झाल्याच्यानंतर झाकण थोडंसं काढून नंतर आपण हे करायचं आणि त्याला छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपली मच्छी इथे हलवा फिश फ्राय तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढलेलं आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरलेली आणि इतकी सुंदर लागते ना, खरंच खूप चटपटीत अशी आहे ही मच्छी. त्यामुळे तुम्हीही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.